Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. डफळापूर ते एकुंडी रस्ता झाला जीवघेणा, प्रवाशांचे जीव मुठीत, ताबडतोब दुरुस्ती करावी, बसवराज पाटील यांची मागणी. डफळापूर ते मिरवाड जिरग्याळ मार्गे एकुंडी दरम्यानचा प्रमुख राज्यमार्ग हा मार्ग पूर्णपणे उखडला असून मोठमोठे खड्डे, वाहतुकीला अडथळे व पावसामुळे अधिकच बिकट झालेली अवस्था यामुळे प्रवाशांना प्राण धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. या रस्त्याची तातडीने डागडुजी व डांबरीकरण करण्याची जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी संबंधित विभागाकडे जोरदार मागणी केली आहे. ते म्हणाले, हा रस्ता सामान्य जनतेच्या रोजच्या वापराचा असून त्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे जनतेच्या जीवाशी खेळ. तसेच त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून रस्त्याचे त्वरित सर्वेक्षण करून काम हाती घेण्याचे आदेश द्यावेत अशी आग्रही मागणी केली आहे. जनतेच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी जनतेतूनही होत आहे. जनतेच्या सुरक्षेशी कुठलीही तडजोड सहन केली जाणार नाही. प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी. बसवराज पाटील. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.